नमस्कार मंडळी, मी अजय भायजे म्हणजेच तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण चाललोय अ, दादरला. दादरला कारण अ, आज आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहामध्ये शिवभक्त कोकण यांचं लोकनाट्य नमन आज या ठिकाणी सादर होणार आहे. तर आम्ही ते पाहण्यासाठी चाललोय आणि मीच एकट्या म्हणजे ॲक्च्युली लेट झाले, अ, सहा वाजता निघणार होतो पण झोपून राहिलो दुपारी कामावर येऊन थोडं, त्याच्यामुळं आता वाजले सात आणि आम्ही चाललो आता लेट झालं थोडं. तर माझा एक दिव्यांग भाऊ येतोय, त्याला घेऊन मी आता. तर बघूया आज यांचं नमन कसं होतंय, काहीतरी वेगळं पाहण्यासाठी मिळणार आहे आणि खूप सुंदर असं नमन आहे यांचं. मी दरवर्षी यांचा प्रयोग पाहत आलो आहे आणि यावर्षी देखील चाललो आहे. तर बघूया, यांचा पहिला प्रयोग आहे यावर्षी, तर कसा प्रयोग होता आपण तुम्हाला दिसेलच आणि मला पण मला पण पाहायला मिळेल. तर जाऊया, आजचा प्रयोग हा कसा बघायला मिळतो. चला बाय.
प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आने वाली लोकल आठ बजकर किसी भी स्थान पर नहीं।
तर मंडळी खूप आहे लेट झालं ॲक्च्युली. आम्ही ना दोघं पण, मी पण झोपून राहिलो आणि हा पण कामावर आला तर थोडा त्यांनी रेस्ट केला, त्याच्यामुळं पुढे मागे झाला टाइम टेबल. आणि आम्ही आता दादरला आहे आणि दादरवरून चाललो आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहामध्ये. ॲक्च्युली आठचा शो होता, परंतु ते साडेआठपर्यंत चालू होईल. बघूया तोपर्यंत आपण पोहोचू. आपला भाऊ आला इकडे, वैभव भाईजी आहे बघा. आणि याचा देखील यूट्यूबचं चॅनल आहे वैभवशाली कोकण, त्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर जाऊया आपण, थोडी घाई झाली. आपण दादर मार्केटला आता. हे बघा, आपल्या जितक्या जितका शो बघायला भेटला त्या घाईने आपल्याला जायचं आहे. चला बरं बरं, चल लवकर. तर म्हणजे थोडी घाई झाली आहे. ये वैभव, चला लवकरात लवकर जायचं आहे आपल्याला. थोडी घाई झाली त्याच्यामुळे थोडं आम्ही धावत चाललोय. ये ये
सर्व पण
ये इकडून
मला पण दे, मला पण दे बा. मला गाड्यांच्या तरी ते बरोबर.
ये ना, मी आहे ना.
तर मंडळी आपण आता ना एक दोन मिनिटामध्ये ना आपल्या नाट्यगृहामध्ये पोहोचतोय, श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहामध्ये. भरपूर घाई झाली आहे कारण लेट भरपूर झाले. आजचा शो होता, आता आपण इथे पोहोचतोय. कारण हा पहिल्यांदा आला शो बघायला कुठला तरी. आणि आता मी चॅनल आहे वैभवशाली कोकण, बरोबर ना?
होय.
त्या चॅनलला पण तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा. हे बघा इथेच आपलं हे आहे बाजूलाच. तर आपण आहे ना आता इथे पोहोचलोय श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहामध्ये. हे बघा इथेच हे तिकीट हो वैभव, तिकीट टाकू. तर हे बघा आपल्याला मस्तपैकी दोन तिकीट भेटले आहेत, आपल्या बुक होतात पहिल्याच. तर प्रथमेश आता आपल्याला दिलेत. प्रथमेश हा थोडं घाईत आहे त्याच्यामुळे तो लगेच गेला. आपण जाऊया आतमध्ये. वैभव इकडे चालू झालं आणि आपले खूप खूप सारे अजून मंडळी पण इकडे आहे कोकणातली. बघा इकडे कुठे आहे त्यांचा बॅनर? आमचा बॅनर आहे तो बघ इथे. तर मंडळी ना आम्ही आता आतमध्ये चाललोय आणि आजचा शो आहे ना म्हणजे मी स्वतःहून सांगतो की जबरदस्त होणार आहे, कारण हाही तसा शो लास्ट इयरला त्यांनी तसं केला होता, यावेळी पण बघूया काहीतरी आज नवीन भेट आलं बघायला. तिकीट टाकू, तिकीट टाकू.
छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे खापलं छत्रपती संभाजी ताल मृदुंग नाद घुमला, करू वंदन या रंगभूमीच्या नटीश्वराला,
केव्हा आला तू? आता झाले चार वाजता आलेला आहे. हा दोन नंबर कोण आहे तो?
रंग भरो या रणाला, हो मान रसिक जनाला, रंग भरो यारणाला हो हा मान रसिक जनाला.
काय बोलतो?
शिवगौरी गणा खेळ रंगला, ताळमृदुंग नाद घुमला, करुवंदन रंगभूमीच्या नटेश्वराला, रंग भरो या रणाला, मान रसिक जनाला, रंग भरो या रणाला, मान रसिक जनाला.
शिव गौरी गणा खेळ रंगला, ताल मृदुंग नाद घुमला, करुवंदनिया रंगभूमीच्या नटेश्वराला,
रंग भरो या रणाला, मान रसिक जनाला, रंग भरो या रणाला, मान रसिक जनाला. रंग केशरी नभात तो पसरला, रात राणीचा लवलेश उरला. रंग केशरी नभात तो पसरला, रात राणीचा लवलेश उरला. घनदाट जरी वनराई तरी मी दूर पाहिला. लाखात देखणी नार, लाखात देखणी नार सा शृंगार सजला. लाखात देखणी नार सा शृंगार.
अरे पेंदा माझी गडबड झाली, तुझी माझ्या कानी आली. गडा डोकं हे चालत नाही, गडा डोकं हे चालत नाही. जीवा भावाची माझी लाडाची चुकली कपिला गाय. जीवा भावाची माझी लाडाची चुकली कपिला गाय.
जीवा भावाची माझी लाडाची चुकली कपिला गाय. जीवा भावाची माझी लाडाची चुकली कपिला गाय.
जन्म झाला माझा बंदिशालया, राधे ऐकून घे माझ्या जन्माच्या लीला.
म्हणजे आपण आहे ना बॅक स्टेजला आलोय आणि आहे ना आपल्या सगळे दिवस कलाकार आपल्या पाठी दिसणार आहेत. कंसाचा वगैरे लागलाय, गणगळून झाले.
आणि आम्ही आता ना बॅक स्टेजला आलो, आता वगनाट्य होणार आहे. थोडक्यात सगळ्यांची भेट घेऊया. दादा बघा तयार झालाय आपले एकदम. अरे हा बघ काय बोलतोस. अरे दादा काय कसं आहेस?
नमस्कार, मस्त मजेत.
आपले मस्त एकदम स्टार लोक सगळे भेटले इकडे. स्टार हे सगळे स्टार आहेत आपले कोकणातले मेन म्हणजे. हा हे भेटू नंतर, थोडी त्यांची थोडी घाई आहे. तर दादा आहे पुढे. हा केतनला वगैरे भेटूया सगळ्यांना.
शिवभक्त कोकण
एवढी गर्दी आहे आतमध्ये,
फुल गर्दी आहे.
मस्त ना दिग्गज कलाकार इकडे भेटले ना आपल्याला सगळे. हे बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे बघा, इकडे मस्त वगैरे तयार झाले सगळेजण. हा
हा हा सगळे होणार.
फोटो काढ, फोटो काढ नंतर पाठव.
आता थांब.
आपला स्टार आहे, आपला स्टार आहे. हे मला फोटो मार लवकर. तर म्हणजे कसं माहिती आहे, इंटरव्ह्यू चालू आहे आणि जस्ट बाहेर आलेलो. आणि एक फ्रेंड आहे माझी, ती पण इथे नमन शोला आली, तिच्या बहिणी पण आल्यात. तर हे बघा इकडे उभी आहे आणि इकडे तिची बहीण पण आहे. तर जस्ट मी पुढे बसलो आहे, हे लोक मागे बसले. तर मी येत नाही वगैरे आम्ही सांगितलेलं मला, पण इथे आल्यावर सांगितलं की आम्ही आलोय म्हणून. आता बाहेर आल्यावर सांगितले. तर आता मी जस्ट बाहेर आलो, भेटलो हिला. आपल्या लास्टच्या शोला भेटलेली, पण त्यावेळी कसा शो आमचा होता त्यामुळे शूट केलं नाही जास्त काय. मला मला वाटतं असं वाटतं की पहिल्यांदा कॅमेरा फेस करते ती, तर हरकत नाही काय. पण चांगली फ्रेंड आहे माझी, आमची फ्रेंडशिप आत्ताच झाली आहे. म्हणजे कसं माहिती आहे, आम्ही आता जो शो बघायला आलो ना तिथे आहे ना आपल्या कोकणातली एक स्टार कोकणी प्राजू आपल्या इथे भेटली आहे. आणि खूप छान वाटलं इथं भेटून. मी भरपूर दिवसापर्यंत आम्ही एकमेकांचा व्हिडिओ पण आम्ही टॅग करतो, पण आम्ही पहिल्यांदाच भेटलो. तर ताई तुला खूप छान वाटलं मला तर भेटून. तर असेच माझी इच्छा आहे की तू अजून आपलं तुझा जो यूट्यूब चॅनल आहे, तुझे यूट्यूब चॅनल म्हणजे व्हिडिओज असतात ना मला आवडतात, कारण ते आपल्या लग्नाच्या व्हिडिओज असतील किंवा कोकणातले जेवढे जेवढे म्हणजे जेवढ्या पण आपल्या कोकणातले परंपरा आहेत ना ते व्हिडिओ टाकतेस ना तू, मी तुझे व्हिडिओ बघतो ना, मला खूप आवडतात. अशी तू आपली संस्कृती आपली परंपरा पुढे नेत जा आणि तुला खूप खूप शुभेच्छा. ओके, तर भेटू आपण परत कधीतरी. ठीक आहे, बाय. चला.
अगं आहे दिसतो कसा?
आता काय झालं तुला?
काला का मारा, उंच का मोठा?
उंच काय मोठा? काय बघितलंच नाही त्याला?
आता तुला कोण येतो होता, मला काय विचारते?
अरे पण आता व्हॉट्सअपवर त्याचा फोटो तू का बघितलंच नाही?
तर व्हॉट्सअपवर काय चेहरा दिसतोय, बाकीचं काय दिसतोय?
जा तो व्हॉट्सअपवर बघून घेऊन ये त्याला. त्यालाच घेऊन येऊ नको, त्याला घेऊन ये.
ग्रँडमा, खूप मस्त, खूप भारी. तुझ्या हाताला आ, काय बोलतात त्याला, चव चव भारी आहे.
अरे म्हणून मी हिला ठेवली आजपर्यंत, नाही तर मी नसती ठेवली.
काय म्हणाला?
नाही नाही, चांगली ती माझी अर्धांगिनी नव तू.
अर्धांगिनी म्हणजे?
अरे माझी बायको ती.
बायको म्हणजे?
तुझी ऐक नाही ना बापसाची तशी.
वाय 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 वाय.
हा झालं मग तुझं?
माझा स्वभाव.
जा जा, ये ताट घेऊन जा, जा ताट घेऊन जा.
ग्रँडपा, I love grandpa यार.
चल बाबा ये. कसं वाटलं बाबा एवढे दिवस? गॅस नको रे म्हणू, बाकी काय पण म्हण तू.
आजोबा, आजोबा, I love ना आजोबा. खूप खूप भारी वाटलं. तुमचा माझा माईक जवळ जवळ आलेला आहे. आवाज मोठा आला सर.
होय म्हणून माझा आवाज जास्त येतोय.
ग्रँडपा,
अगो बाय, काय गो,
बापा, तुम्ही चिबुटी नाही.
काय म्हणते? म्हणजे एवढी लागतेस का?
चिबूट म्हणजे चिबूट म्हणजे
तुला सांगायचं पण पलीकडे आहे. मी काय सांगितलं राव तुला आता? बा बरं लागतेस का एवढी? काय नवरा करतेस का त्याला?
नाही हो बाबा, काय चिबूट तर या.
दे इकडं, तुम्ही गप्पा मारा, मी आत्ता काम हा
God, oh my God.
आमच्या घरात.
पाच वर्षाचं भांडण आहे, चांगल्या पद्धतीने जमीन द्या मला.
मी पण तुला पाच वर्ष तच सांगताय, मी काय जमीन देणार नाही तुला. तुला काय करायचंय तर कर.
अरे मग माझ्या जमिनीत गाडी नेऊ कशी तू दिलीस नाही तर?
पर्याय अरे पर्याय ना त्या खालच्या तर दगड काढ आणि ह्यांची जमीन करायला पाहिजे तुला.
जमीन कोणची?
माझी असली म्हणून काय आलं बोलणार
मग हा मध्ये का बोलतो
बुवांचा आणतो ना.
तो.
का?
मला जमीन विकायची नाही, जा.
अरे पगार कसं काय येणार रे? मी कोण येणार
बुवा, तुम्ही त्यांची बाजू घेणार असाल तर कशा इथे येऊ नका परत. मला जमीन विकायची नाही म्हणजे नाही.
काय करत नाही मी हाय, मी हाय तुमच्या पाठीशी.
मी घे खरे पर्यंत खाली
तुला काय तर बघी.
तुम्ही जर मला जमीन दिली नाही तर मी व्यवहार केला पुढं पूर्ण कसं करू मी?
आम्हाला विचारलंस?
अरे मला गरज आहे म्हणून विकताय का जमीन? का मला हौस आले?
तुझं तू बघ ना, आम्हाला काय सांगतोस?
अरे माझी जमीन विकली असती पण त्याच्यापुढे तुझी जमीन येते ना, गाडी नेऊ कशी माझ्या जमिनीत?
अरे मुला जमीन विकायचीच कशाला?
काय करता रे पोरांनो?
पोट्या काय रे?
याला मध्ये मध्ये मारत राहतील.
अरे याला मारलं, तुला का लागलं?
बॅकस्टेजला आलो.
हा तिकडे व्हा, तिकडे व्हा.
अरे का मला तिकडं
चल तिकडं, चल चल.
स्टेजला आलो का?
मी येईल.
चंद्या, तुला अजूनही सांगतोय, बाप दादानी घेतलेल्या जमिनी आपण मुळात विकणारे हक्कदार कोण?
बाबा काय
अरे मला घराचा मध्ये विकताय ना, तुला त्या पंधरा लाख रुपये नाही जमीन विकू.
मी का देऊ पण याला जमीन माझी?
होत नका.
मुळात माझा अधिकारच नाही त्या जमिनीचा विकायचा.
वा, तुझ्या भाषेत सांगा पाहिजे.
ग्रँड ग्रँडपा, आजोबा, काय बोलतात तुमच्या समाधान.
बाबा, ही एवढी आपली जमीन आहे.
तर मंडळी फायनली आहे ना, शो वगैरे बघून झाला आहे आणि आम्ही चाललो आहे घरी. आणि शो पूर्ण झाला नाही, परंतु कसं म्हणजे घरी जायला लेट होईल, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे घरी. आणि माझे दोन भाऊ आहेत, त्यांचं फोटोशूट वगैरे चाललं आहे तिकडे. आणि आता वाजले सव्वा अकरा. मी एकटाच जाणार आहे, बाकीचे दिव्या जाणार आहे, मी कळव्या जाणार आहे. सुंदर असं नमन आत्ता झालं, नमनचा प्रयोग. आणि त्यात देखील जो विनोदी फारसा होता, नाटक होतं, ते पण सुंदर असं झालं. आम्ही पूर्णपणे बघितलं नाही आहे, परंतु जितकं काही बघितलं तितकं मला ते आवडलं. आणि आता डायरेक्ट थेट जाऊया आपल्या घरी. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा आणि आपले व्हिडिओ असेच बघत राहा. जर व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. कोकणातली प्रत्येक यूट्यूबरला सपोर्ट करा. Bye bye.